बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
तर आज पहिल्यांदा आपण डॉक्टरांशी चर्चा करणार आहोत की त्यांनी या प्रभाग क्रमांक 12 मधून उमेदवारी दाखल करण्याचा निर्णय का घेतला आणि त्यांची जी माहिती आहे, त्यांनी आतापर्यंत केलेलं काम असेल किंवा त्यांची वैयक्तिक माहिती असेल, ते आपल्याशी बोलतील. आणि आज आपण डॉक्टर विनय पत्की सरांशी बोलणार आहोत. नमस्कार डॉक्टर साहेब, नमस्कार.
नमस्ते.
डॉक्टर साहेब, तुम्ही पहिल्यांदा स्वतःबद्दल आणि तुमच्या कार्यक्षेत्राबद्दल थोडीशी माहिती द्या.
नमस्कार, मी डॉक्टर विनय जयराम पत्की, वॉर्ड क्रमांक 12. मी 1991पासून आटपाडीमध्ये वैद्यकीय क्षेत्रात काम करतोय, वैद्यकीय सेवा देतोय. 1991 ते 2025 आत्तापर्यंत ज्या ज्या मनात गोष्टी येतील त्या त्या पद्धतीनं प्रथमतः माझं क्लिनिक, नंतर माझं हॉस्पिटल, पत्की हॉस्पिटल, नंतर काही वर्षानंतर सुविधा हॉस्पिटल आणि ICU centre, नंतर काही वर्षानंतर श्री सेवा हॉस्पिटल आणि ICU centre या माध्यमातून माझ्या परीनं मला ज्या पद्धतीनं जमेल त्या पद्धतीनं जशा जशा माझ्या मनामध्ये वेगवेगळ्या संकल्पना येतील त्या त्या पद्धतीनं सर्व डायरेक्टर लोकांच्या, सर्व माझ्या मित्रांच्या, सर्व डॉक्टर मित्रांच्या सहकार्यानं आत्तापर्यंत ह्या फील्ड, ह्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये मी काम करतो.
तर गेल्या 30-35 वर्षांपासून आपण वैद्यकीय क्षेत्रात काम करताय, अतिशय चांगल्या पद्धतीनं काम आपलं सुरू आहे. मग आता नगरसेवक म्हणून निवडणूक लढवण्याची कल्पना डोक्यात कशी काय आली?
गेल्या 30-35 वर्षामध्ये वैद्यकीय सेवा करत असताना अगदी तळागाळापासून ते श्रीमंत लोकांपर्यंत सर्वच प्रकारचे माझे पेशंट आहेत. परंतु हे काम करत असताना बऱ्याच वेळेला मला असं जाणवलं की वैद्यकीय सेवेचा भाग सोडून लोकांच्या ज्या अनेक अडचणी आहेत, ते पिण्याच्या पाण्यापासून ते नोकरीपर्यंत, व्यवसायापर्यंत, काही शेतकरी लोकांच्या शेतीतील समस्या असतील, या समस्यासाठी आपण मनापासून काहीतरी काम करावं अशी एक माझ्या मनामध्ये पहिल्यापासून भावना होती आणि ह्या वेळेची, ह्या संधीची मी वाट बघत होतो. त्या पद्धतीनं माझ्या वॉर्ड क्रमांक 12मध्ये आज जनरलसाठी ज्या वेळेला आरक्षण पडलं त्यावेळेला मी माझ्या वॉर्डमधील जे जे प्रमुख मंडळी आहेत त्या सर्वांशी मी माझ्या मनातली भावना व्यक्त केली की नगरसेवक ह्या पदासाठी मी उभा राहू इच्छितो. 12मध्ये निश्चितच मी लहानपणापासून आत्तापर्यंत बघतोय की प्रत्येक गोष्टींमध्ये प्रगती ही झालेली आहे, पण अजून प्रगती ही पूर्णत्वास गेलेली नाही असं एक माझ्या मनामध्ये गोष्ट आहे. कारण अजूनहीसुद्धा रोजच्या रोज ठराविक वेळेला जे पिण्याचं पाणी आणि पिण्याचं पाणी ते सुद्धा पूर्णपणे शुद्धीकरण केलेलं पाणी मिळायला पाहिजे, त्या पद्धतीनं मिळत नाही. पाणी आलं की वॉर्डमधल्या असू देत, आटपाडीतल्या असू देत, सर्वच प्रत्येक घरातल्या त्या स्त्रीची धावपळ चालू होती. मग माझ्या हॉस्पिटलमध्ये काम करणारी मावशी असू दे, लगेच मला विचारते की सर पाणी आले, मी घरी जाऊन भरून येऊ का? तर आज अनेक स्त्रिया ह्या रोज काम करतायत, त्यांनासुद्धा हे कधी वेळेला कधी पाणी येणार आहे, मी तिथं असणार आहे का नाही असणार आहे, ह्या काही गोष्टी माहीत नाही. तर हे एक उदाहरण झालं. दुसरी गोष्ट आहे कचऱ्याचं निर्मूलन. पहिल्यापेक्षा प्रगती आहे का? तर आहे. रोज मग ग्रामपंचायतीची असू देत, आता नगरपंचायतीची गाडी येते, कचरा घेऊन जाते. कचरा घरातला कचरा जातोय, पण रस्त्यावरचा कचरा हा तसाच आहे. रस्त्यावरच्या कचरा कुंड्यांची व्यवस्था प्रॉपर नाही आहे. रस्ता मोठ्या रस्त्याला गेल्यानंतर कडेची जे गोष्टी आहेत रस्त्याच्या कडेला त्या तशाच पडलेल्या असतात. कधीतरी शनिवार झाल्यानंतर सगळं एकदा कचरा काढला जातो, परत आठवडाभर त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही. निश्चितच ह्याच्यामध्ये काही कमतरता असतील, लोक काम करणारी कमी असतील, पण ह्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला वाटते की पाणी आणि त्या वॉर्डमधील असू देत किंवा आटपाडीमधील स्वच्छता हा आरोग्याच्या दृष्टिकोनातून फार मोठा भाग आहे आणि त्याच्याकडं पूर्णपणे 100% लक्ष दिलं गेलं पाहिजे. हे सोडून बाकीच्या सुद्धा अनेक गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये लाईट असेल, रस्त्याच्या बाकीच्या किरकोळ गोष्टी असतील आणि बाकीच्या म्हणजे एक नगरसेवक म्हणून फक्त पाणी, स्वच्छता, लाईट हे जी काही सगळ्यांच्या डोक्यात संकल्पना आहे ह्याच्यापेक्षा काही माझा वेगळा माझ्या मनामध्ये विचार आहे. तो मनामध्ये विचार असा आहे की जर माझ्या वॉर्डमधील प्रत्येक घटक, त्या घरातील प्रत्येक स्त्री पुरुष मुलं ही जर आनंदी असतील तर त्याच्या इतकं समाधान दुसरं कुठलं नाही. आणि ते आनंदी कसे राहायला पाहिजेत? अनेक माझ्या वॉर्डमध्ये बोळ आहेत, छोटी बोळ आहेत, त्या मुलांना मी रोज बघतोय, ती मुलं तेवढ्याच बोळमध्ये कोण क्रिकेट खेळते, कोण काय खेळते, त्या मुलांना खेळायला जागा नाही. त्या आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना बसायला जागा नाही. ज्येष्ठ नागरिकांना जर बसायला जागा मिळाली तर त्यांच्यामध्ये थोडीशी हितगुज, त्यांच्यामध्ये गप्पा गोष्टी होतील, त्यांना विरंगुळा मिळेल, त्यांना आनंद मिळेल. शिवाय खेळण्यासाठी मुलांना काही साधन नाही आहे. हे सोडून जे युवक वर्ग आहे की जो युवक वर्ग आता पूर्णपणे त्या मोबाईलच्या पाठीमागे लागलेला आहे आणि अक्षरशः मी बघतोय की लहान मुलांपासून ते कॉलेज कुमारांपर्यंत ह्या मोबाईलनं, त्या मोबाईलचा जर योग्य वापर करून घेतला तर त्याच्या इतकं दुसरं साधन नाही. मला कधी कधी वाटतं की माझ्या लहानपणापासून हा मोबाईल पाहिजे होता. का पाहिजे होता? तर आज मोबाईलमध्ये मी जे काय आयुष्यामध्ये शिकलोय ते त्या त्या मोबाईलमध्ये सुद्धा आहे, पण त्याचा कसा योग्य वापर करून घेणं हे प्रत्येकाच्या हातात आहे. तर ह्या युवक वर्गाला एक स्टडी रूम असेल, एक अभ्यासिका असेल आणि ती प्रत्येक वॉर्डमध्ये असेल, तर अशा पद्धतीनं ती तिथं काहीतरी शिस्तबद्धता असेल तर तो मुलगा तिथं जाऊन घरातल्या कुठल्याही गोष्टीचा डिस्टर्बन्स न होता, घरामध्ये सुद्धा त्या मुलाला डिस्टर्बन्स न होता रोज संध्याकाळच्या वेळेला, सकाळच्या वेळेला तो मुलगा जाऊन तिथं अभ्यास करेल, असं प्रत्येक वॉर्डमध्ये असावं अशी माझी संकल्पना. कारण जसं आपण पाणी म्हणतो, जसं स्वच्छता म्हणतो, तसं शिक्षण आणि आनंदी जीवन हे महत्त्वाचं आहे.
ते महत्वाचं.
ह्या जर सगळ्या गोष्टी व्यवस्थित असेल तर मला वाटत नाही की आज जे मी रोज अनुभवतोय माझ्या ICUमध्ये, दहावीतला मुलगा सुद्धा औषध पिऊन येतोय, दहावीतला मुलगा फास घेतोय, दहावीतल्या मुलाला समाधान नाही, मुलींना समाधान नाही. आणि माझं तर स्पष्ट मत आहे, हे सगळं कशामुळे झालंय तर हे ज्या पद्धतीनं ह्या मोबाईलचा, मीडियाचा वापर व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं ती मुलं करून घेत नाही, तर त्यांना कुठंतरी प्रोत्साहन देणं, त्यांची मानसिकता बदलणं, त्यांचा योग्य प्रकारे मार्गदर्शन करणं हे सुद्धा एक फार मोठं काम आहे. आणि हे काम नगरसेवक करू शकतो.
कारण नगरसेवक म्हणून जर निवडून दिलं तर त्या प्रत्येक घरामध्ये पोचणं, त्यांच्या अडीअडचणी लक्षात घेणं आणि त्या पूर्णत्वाकडे नेणं हे माझं काम राहील असं मला वाटतं.
आत्ताच डॉक्टर साहेबांनी सांगितलं की युवकांसाठी स्टडी रूम असेल किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र असेल, मग त्याचबरोबर महिलांसाठी आपण काय करण्याची योजना आहे का आपल्याकडे?
अतिशय चांगला प्रश्न तुम्ही मला विचारला. महिला, प्रत्येक घरातली स्त्री हा त्या घराचा आधारस्तंभ किंवा कणा आपण म्हणतो. कारण ती जर स्त्री सक्षम असेल तर ते घर पुढे गेल्याशिवाय राहत नाही. माझ्या वॉर्डमध्ये माझं पहिलं काम हे असेल की प्रत्येक घरामधली स्त्री काय करते आणि तिला मी कुठल्या ना कुठल्या तर पद्धतीनं काम देऊ शकतो का? कारण आज पुरुषाबरोबर स्त्री ही 100% पुरुषाबरोबर असणं गरजेचं आहे. म्हणजे कशासाठी, तर आज शिक्षणाचा खर्च वाढला आहे, बाकीचे खर्च वाढलेत, अनेक टॅक्सेस आहेत. ह्या सगळ्यातून बाहेर पडणं म्हणजे नुसत्या एका पुरुषाच्या इन्कमवर हे शक्य नाही आहे. तर छोटे मोठ्या कार्यशाळा असतील, काही काही प्रकारचे स्त्रियांना काही प्रकारच्या गोष्टी आपल्याला शिकवता आल्या, मग ते प्रत्येक फील्डमधले असेल, काही ब्युटी पार्लरचे कोर्सेस असतील, काही अनेक गृह उद्योग असतील की ज्याच्यामध्ये शासनसुद्धा काम करते, पण ते घरोघरी ज्या ज्या स्त्रिया ॲप्रोच होतात त्यांनाच ते कळते, पण ज्या ॲप्रोच होत नाहीत त्यांच्यासाठी काम करणं हे फार मोठं काम आहे असं मला वाटते. आणि ही जर प्रत्येक स्त्री जर सक्षम असेल, आणि शिवाय दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की आता मी ह्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करतोय की अनेक स्त्रियांना त्यांच्याविषयी काय अडचणी आहेत, काय त्यांचे प्रश्न आहेत, ते मनमोकळेपणानं त्या स्त्रियांनी डिस्कस करणं. कारण आता आम्ही सध्या बघतोय ब्रेस्ट कॅन्सर असेल, सर्वायकल कॅन्सर असेल, अशा अनेक गोष्टी आहेत की त्यांना ते स्वच्छतेची किंवा त्या ह्या सर्व गोष्टींची जाणीव नसल्यामुळे हे घडतंय. सरकार याच्यावर काम करतंय, परंतु ह्याच्यावर ठोस काम म्हणजे पूर्णत्वास नेणं गरजेचं आहे असं एक माझं मत आहे.
आता प्रभाग क्रमांक 12 मधून तुम्ही उभे आहात, तर लोकांचा सहभाग वाढवण्यासाठी नेमकं काय कराल तुम्ही?
हा सुद्धा अतिशय सुंदर प्रश्न आहे. कारण काय आहे की लोकांनी नगरसेवकाला निवडून दिलं आणि नगरसेवक झाला म्हणजे लोकांचं काम झालं असं होत नाही. कारण तो एक समाज म्हणजे आपल्या वॉर्डमधील प्रत्येक घटक आणि नगरपंचायत यामधला दुवा आहे. तर प्रत्येकानं प्रत्येकाच्या अडीअडचणी नगरसेवकाबरोबर डिस्कस करणं, मन मोकळेप्रमाणे एक घरातला घटक मला समजून त्यांनी माझ्याबरोबर चर्चा करणं आणि तो त्यांची जी काय कमतरता असेल, तक्रार असेल, ते पूर्णपणे मी नगरपंचायतीत सगळ्या लोकांच्या समोर मांडणं आणि त्याचं काम पूर्ण करून घेणं ही माझी जबाबदारी असेल.
समजून.
पण नगरसेवकांबरोबर ह्या सर्व माझ्या मतदारांची, माझ्या सर्व लोकांची ही जबाबदारी आहे की त्यांनी माझ्याबरोबरीनं काम करायला पाहिजे. त्याच्यासाठी मला त्यांना प्रोत्साहन करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी काही एक छोट्या छोट्या टीम्स असतील की ज्याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे लोक भाग घेतील आणि काम करतील, अशा पद्धतीनं त्यांच्या मनामध्ये हे रुजवणं हे सुद्धा माझं काम आहे.
सध्याची राजकीय जी परिस्थिती आहे ती राजकीय परिस्थिती पाहता लोकांचा राजकारणाकडे बघण्याचा जो कल आहे तो थोडासा दूषित झालेला आहे. मग लोकांनी निवडणुकीत तुमच्याकडं तुम्हाला मतदान करावं यासाठी लोकांना तुम्ही काय आवाहन कराल?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की लोकांचा हा बघण्याचा दृष्टिकोन का बदलला? कारण फक्त मतदानापुरतं अप्रोच होणं आणि आम्हाला मतदान करा आणि निवडून आल्यानंतर दुर्लक्ष करणं हा एक पहिला महत्त्वाचा मुद्दा असा मला वाटतोय. दुसरी गोष्ट, कोणत्याही फील्डमध्ये काम करत असताना पारदर्शकपणा हा अतिशय महत्त्वाचा आहे. की बाबा मला हे आता ह्या वॉर्डसाठी समजा एक मला
2 कोटीचा निधी आला.
निधी आला, तर तो निधी आला तर तो मी योग्य प्रकारे वापरतोय का, आणि तो निधी वापरलेला तो सगळ्यांच्या समोर मांडणं, मग ते एक व्हॉट्सअप ग्रुप असेल किंवा हे असेल की बाबा ह्याला असा असा खर्च झाला. नाहीतर काय होतं की एवढ्या एवढ्या पैशाचा रस्ता मंजूर केला आणि काय काम केले, फालतू काम केले.
हा हा कुठं गेला निधी हे लोकांना दाखवणं.
एक साधारण मानसिकता आहे, एक साधारण मानसिकता आहे, हे प्रत्येक ठिकाणी आहे, मग ते वैद्यकीय क्षेत्रात पण असेल.
बरोबर.
तर ही मानसिकता तर त्या तो पेशंट असू देत किंवा आपला नागरिक असू देत, त्याच्यापर्यंत पोचणं आणि त्याला समजून सांगणं की हा हा असा असा फंड, हे निधी अशा अशा पद्धतीने इथं वापरला गेला आहे, त्याच्यामध्ये पारदर्शकता असणं महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
वापरला, खर्च केला. हो हो
आणि ती पारदर्शकता असली तर मला वाटत नाही की मग आज सगळ्या ज्या गोष्टी घडतात त्या राजकारणामुळेच घडतात ना.
हो हो
आज राजकारणामध्ये सुद्धा तुम्हाला बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल अशी परिस्थिती झालेली आहे. तुम्ही काम केलं तरच तुम्ही राजकारणामध्ये टिकणार आहे, नाही तर ते सुद्धा टिकणार नाही.
बरोबर.
कारण प्रत्येक मतदार हा सध्या सुज्ञ झालेला आहे. मग तो तुमच्या मीडियाच्या माध्यमातून असेल, सर्व गोष्टी त्यातला आकलन झालेलं आहे पेपरच्या माध्यमातून म्हणा, हे म्हणा की सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याला माहिती आहे की आता कसं काय काय चाललेलं आहे असं.
सोशल मीडियावर.
तर त्यामुळं पारदर्शकता हा महत्त्वाचा विषय आहे असं मला वाटतं.
नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण एखादी यंत्रणा कार्यान्वित करणार आहात का?
मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी मग त्याच्यामध्ये अनेक गोष्टी असतील.
हो.
काही वैद्यकीय समस्या असतील, म्हणजे शरीराशी निगडीत समस्या असतील, घराशी निगडीत असतील, काही पर्सनल गोष्टी असतील किंवा वॉर्डच्या गोष्टी असतील, तर ह्या सोडवण्यासाठी प्रयत्न हा करावाच लागेल आणि ते एका नगरसेवकाचं काम आहे असं मी समजतो. मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कमिटी निर्माण करणे, वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यशाळा करणे, वेगवेगळ्या प्रकारची प्रबोधनं करणे, वेगवेगळ्या प्रकारचे त्यातले तज्ज्ञ लोकं आणून त्यांचं मार्गदर्शन करून घेणे, ह्या त्याच्यामध्ये ह्या 100% जबाबदाऱ्या आहेत.
आपल्या वॉर्डातील जनतेशी थेट संवाद साधण्यासाठी लोकसंवाद किंवा दरमहा भेट योजना असं काय करता येईल की आपल्याला?
निश्चित करता येईल. एक समजा एक बाबा एक 15 दिवसातून एक भेट किंवा आठवड्यातून एक भेट किंवा आठवड्यातून संवाद, रविवारी समजा सगळ्यांना सुट्टी असते तर, आणि ही जबाबदारी प्रत्येकाकडे देऊन की असं असं करूयात हे सांगून ह्या पद्धतीनं आपल्याला ते वर्कआउट करता येऊ शकतं.
आपण कोणत्या पक्षाचे उमेदवार आहात?
आता सध्या मी शिवसेनेतून अर्ज भरलेला आहे.
मग नगरसेवक म्हणून काम करताना आपण पक्षीय राजकारण बाजूला ठेवून सगळ्यांना बरोबर घेऊन आपल्याला नगरपंचायतीचा कारभार भविष्यात करावा लागेल आणि तो करता येईल का आपल्याला?
100% करता येईल. कारण कसं आहे, निवडणूक निवडून येणे ह्याच्यानंतरचं जे काम सुरू होतंय ते त्यावेळेला मनामध्ये कुठलाही विचार किंवा दुजाभाव नसला पाहिजे. भले त्या वॉर्डमधल्या मतदारांनी मला मतदान करो किंवा न करो, किंवा माझा वॉर्ड कुणाचा आहे तर आटपाडी नगरीचाच आहे. म्हणजे आटपाडी फक्त माझ्या वॉर्डमधल्याच लोकांनी माझ्याकडे काम घेऊन यावं असा विषय नाही. आणि त्याच्यामध्ये सर्व धर्म समभाव ही गोष्ट असणार. कारण मला वाटतंय की काय करायचं आहे, सेवा करायची, त्याच्यामध्ये मनामध्ये कुठली शंका नाही आणि तेच माझं कर्तव्य असं मी समजतो.
इलेक्शन सुरू झालेलं आहे, सगळे अर्ज वगैरे भरलेले आहेत, सगळ्या प्रक्रिया पूर्ण होतील. निवडून आल्यानंतर पहिल्या 6 महिन्यात आपण आपल्या वॉर्डासाठी काय करा?
मगाशी आपण जी चर्चा केली त्याच्यानुसार सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट काय असेल तर रोजच्या रोज वेळेला पाणी येणं, हे त्या स्त्रीला मोठं सहकार्य केल्यासारखं आहे प्रत्येक घरातल्या, असं मला वाटतं. दुसरी गोष्ट कचऱ्याचं निर्मूलन करणं. तिसरी गोष्ट लाईटची व्यवस्था योग्य असणं. लाईट बल्ब आहेत, काही ठिकाणी बल्ब गेलेले आहेत, त्याच्यावर कोणाचं तरी पूर्णपणे लक्ष त्याच्यावर पाहिजे. बल्ब गेला तर परत बरोबर त्याची रिप्लेसमेंट व्हायला पाहिजे, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं पाहिजेत. आणि हे कसं होतंय, हे ज्याच्या त्याच्याकडं जर टीम, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मॅनेजमेंट आहे. आणि ही जर मॅनेजमेंट प्रॉपर असेल तर मला वाटत नाही की ह्याच्यामध्ये काही वेगळं हे होऊ शकेल.
आपल्या वॉर्डाचं एका वाक्यात वर्णन करा.
मला माझ्या वॉर्डविषयी पूर्णपणे अभिमान आहे. त्याचं कारण असं आहे की माझ्या वॉर्डमध्ये सुशिक्षित वर्ग आहे, कामगार वर्ग आहे, रोज काम करणारा वर्ग आहे, पण माझा वॉर्ड हा एकदम शांत लोक आहेत सगळे.
आपलं घोषवाक्य या निवडणुकीसाठी?
सेवा हाच माझा धर्म.
तर हे होते.